चला तर आज आपण अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी सहाय्यक जे आहे तर त्याच्यासाठीची नाशिक जिल्ह्याची जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला महिला व बालविकास विभागांतर्गत ही भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण जागा किती असणार आहेत, याच्यासाठी अभ्यासक्रम काय असणार आहे, पात्रता काय लागणार आहे, याच्यासाठी कोण अर्ज करू शकतो, याच्यासाठी वयोमर्यादा काय आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे आणि याच्यासाठी परीक्षा कशी घेतली जाणार आहे, अभ्यासक्रम कसा असणार आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार आहे, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. तर आता आपण बघू शकतो अंगणवाडी साठीचे जे भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे नाशिक जिल्ह्यामध्ये, तर त्याच्यामध्ये एकात्मिक बालविकास सेवा आयोग योजनेअंतर्गत ही भरती प्रक्रिया असणार आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी नाशिक जिल्हा यांच्या अधीनस्थ अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची रिक्त पदे भरण्यासाठी अनुक्रमे कळवण, इगतपुरी, सिन्नर, देवळा, चांदवड, सुरगाणा, निफाड, दिंडोरी येथील नगरपालिका, नगरपरिषद, नगरपंचायत क्षेत्र असलेल्या या शहरात नागरी प्रकल्पांतर्गत अंगणवाडी केंद्रातील जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदावर अतिरिक्त मानधन तत्वावर निवडीसाठी सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी रिक्त पद असलेल्या शहरातील स्थानिक रहिवासी असलेल्या पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात आलेले आहेत. अर्ज करण्यासाठी एकूण जागा ज्या आहेत त्या अकरा आहेत. प्रत्येक याच्यानुसार ज्या म अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस याच्यानुसार जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. एकूण पंधरा जागांसाठीची भरती प्रक्रिया असणार आहे. पात्रता जी आहे तर ती बारावी पास असणार आहे. याच्यासाठी अर्ज करण्यासाठी महिला ज्या आहेत त्या जिल्ह्याच्या स्थानिक असणं आवश्यक आहे. वयाची अट व पुरावा जे आहे तर ते विचारण्यात आलेला आहे. खुल्या प्रवर्गातून अठरा ते पस्तीस आणि मागास प्रवर्गातून असाल तर, विधवा महिला असाल तर तुम्हाला अठरा ते पण चाळीसपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार. तर लहान कुटुंब प्रमाणपत्र जे आहे तर त्याच्या संदर्भात मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. उमेदवार विधवा असल्यास पतीचे मृत्यू नोंदणी पत्र जोडावे लागणार आहे. उमेदवार अनाथ असल्यास त्याच्या संदर्भातले पण डिटेल आहेत. मागासवर्गीय असल्यास अनुभव जर असेल तर त्या दोन वर्षाचा कामाचा अनुभव असेल तर त्यांना जास्त गुण जे आहेत ते देण्यात येतील. त्यानंतर एका उमेदवाराने एकाच अर्ज करता येणार आहे. अंतिम दिनांकानंतर जे आहे तर ते अर्ज जे आहे तर पोस्टामुळे विलंब झाल्यास अर्जाचा विचार केला जाणार नाही आहे. त्यामुळे तुम्हाला अर्ज जे आहे ते वेळेतच पाठवायचे आहेत. त्यानंतर निवड निवड प्र कार्यपद्धती कशी असणार आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेले. तर निवड कार्यपद्धती जी आहे तर त्याच्यामध्ये बारावी पदव्युत्तर पदवी प डी एड बी एड संगणक, विधवा, अनाथ, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती, भटक्या जमाती, आर्थिक दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग, अंगणवाडी सेविका, मदतनीस, मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव या बाबीच्या आधारे गुण दिले जाणार आहेत. उमेदवारास मिळालेल्या गुण एकूण गुणांच्या गुणानुक्रमे पात्र उमेदवाराची शहरातील रिक्त पदांच्या संख्येनुसार निवड करण्यात येईल. या पदाकरता लेखी परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही. अर्जासोबत जोडलेल्या प्रमाणपत्रानुसार शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे उमेदवारांना गुण देण्यात या प्रा प्राथमिक गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. याच्यावर ही संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तिथून तुम्ही संपूर्ण जाहिरात डाउनलोड करा आणि ती व्यवस्थित वाचा. याच्या संदर्भातला जो भरती प्रक्रियेचं वेळापत्रक आहे तर ते देण्यात आलेलं आहे. कसं असणार आहे, तर अर्ज करायला कधी सुरुवात होणार आहे, अर्ज करायचा शेवटचा तारीख काय असणार आहे, हे संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला ह्याच्यात देण्यात आलेलं आहे. तर नाशिक जिल्ह्याची ही अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीससाठीची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ आहे. अर्ज कसा करायचा, याचा अभ्यासक्रम काय आहे, निवड प्रक्रिया कशी केली जाणार, त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.